हा नियतव्यय गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वीस टक्क्यांनी अधिक आहे. वार्षिक योजना दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये कार्यक्रम खर्चासाठी एक लाख ब्याण्णव हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित करण्यात आला आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती उपाययोजना पंधरा हजार आठशे त्र्याण्णव कोटी रुपये आणि आदिवासी विकास योजना पंधरा हजार तीनशे साठ कोटी रुपये नियतव्ययाचा समावेश आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये एकूण खर्चासाठी सहा लाख बारा हजार दोनशे त्र्याण्णव कोटी रुपयाचा तरतूद प्रस्तावित आहे. महसूल जमा चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी रुपये आहे. महसुली खर्च पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी रुपये प्रस्तावित केलेला आहे. परिणामी वीस हजार एकावन्न कोटी रुपये महसुली तूट अपेक्षित आहे. राज्याची राजकीय तूट आणि महसुली तूट राजकोषीय उत्तरदायित्व मर्यादेच्या आत ठेवण्यात शासन यशस्वी ठरले आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीसची राजकीय कोष राजकोषीय तूट एक लाख दहा हजार तीनशे पंचावन्न कोटी रुपये आहे. राज्याच्या आर्थिक विकासासाठी आणि समाजातील सर्व घटकांना घटकांच्या कल्याणासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्न करेल याची खात्री मी सभागृहाला देतो. आणि आता मी अर्थसंकल्पाचा भाग दोन कडे त्या ठिकाणी वळतो. मी आता अर्थसंकल्पाचा भाग दोन अध्यक्ष महोदय माननीय सभा सभागृहासमोर सादर करीत आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी राज्याच्या स्वतःचा कर महसुलाचा सुधारित अंदाज तीन लाख सव्वीस हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपये आहे. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाचा स्वतःच्या कर महसुलाचे अर्थसंकल्पीय उद्दिष्ट तीन लाख त्रेचाळीस हजार चाळीस कोटी रुपये इतके एवढे निश्चित करण्यात आले आहे. सर्वसामान्य नागरिकांना तसेच उद्योग व व्यापार केंद्राला दिलासा मिळावा म्हणून राज्यभर पेट्रोल व डिझेल वरील मूल्यवर्धित करात समानता आणण्यासाठी आवश्यकता होती आहे. त्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील डिझेलवरील सध्याचा कर चोवीस टक्क्यावरून एकवीस टक्के करण्याचे प्रस्तावित आहे. तसेच पेट्रोलचा दे पेट्रोलवर सव्वीस टक्केवरून तो पंचवीस टक्के असा कमी करण्या पंचवीस टक्क्यावर कमी करण्याचा प्रस्ताव आहे. या बदलांमुळं नाही बृहन्मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे हे तिथं जास्त होता, त्यांची सारखी तक्रार होती, तेही आता आपण एकसारखी करतोय. या बदलांमुळं ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर हा पासष्ट पैसे व डिझेलचा दर अंदाजे दोन रुपये सात पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. केंद्रीय सशस्त्र पोलीस दलामध्ये सात सशस्त्र सेना दल कार्यरत असून त्यापैकी सीमा सुरक्षा दल व केंद्रीय राखीव पोलीस दल यातील सशस्त्र जवानांना व्यवसाय कर भरण्यापासून सूट देण्यात आली आहे. आता उर्वरित पाच दलातील म्हणजेच आसाम रायफल्स, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, भारत तिबेट सीमा पोलीस दल, राष्ट्रीय सुरक्षा रक्षक व सशस्त्र सीमा दलातील राष्ट्रीय कर्तव्य बजावणाऱ्या सशस्त्र जवानांना व्यवसाय कर भरण्यापासून सूट देण्याबाबत मी प्रस्तावित करीत आहे. याचा लाभ अंदाजे बारा हजार जवानांना होणार आहे. नोंदणी झालेल्या दस्तास कमी मुद्रांक शुल्क भरल्याचे निष्पन्न झाल्यास मुद्रांक शुल्काच्या फरकाच्या रकमेवर दस्त निष्पादित केल्याच्या तारखेपासून आकारण्यात येणारी दंडाची रक्कम ही दोन टक्के दरमहा होती, ती आता अध्यक्ष महोदय आपण एक टक्का दरमहा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे त्याच्यामध्ये चोवीस टक्के वर्षाला होती, ती आता बारा टक्के करण्यात आली. बऱ्याच जणांची तशी मागणी होती. मुद्रांक शुल्क परताव्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येईल. अर्ज करण्याची कालमर्यादा मुद्रांक खरेदी केल्यापासून सहा महिन्याऐवजी एक वर्ष करण्यात येईल. वरील प्रस्तावांना सन्माननीय सदस्यांचा पाठिंबा मिळेल असा विश्वास मी इथं व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, आतापर्यंत मी या राज्याचा दहा वेळेला जनतेचा अर्थसंकल्प मांडण्याची संधी मला मिळाली. निंदी निंदी कोणी मारी, वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही, वेगळा दोन्हीपासूनही, या न्यायाने केलेल्या कामाची पावती आहे असं मी मानतो. तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, अशी तुकोबा रायाच्या भाषेत प्रार्थना करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस चे अतिरिक्त अर्थसंकल्प सभा सभागृहात सादर करण्यात आला. अर्थ सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस चा अर्थ अतिरिक्त अर्थसंकल्प सभागृहात सादर करण्यात आला. अर्थसंकल्पीय प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेल्या सुटकेसचे सन्मान्य सदस्यांना देण्याची व्यवस्था वित्त विभागातर्फे विधान भवना भवनाकरिता आरक्षित असलेल्या वाहनतळाच्या मोकळ्या जागेवर उभारण्यात आलेल्या मंडपामध्ये विधान भवन मुंबई येथे करण्यात आली आहे. सन्मान्य सदस्यांनी वितरणाच्या ठिकाणावरून सदर प्रकाशनाचे पेनड्राईव्ह असलेल्या सुटकेसेस प्राप्त करून घ्याव्यात. तसेच सदर अर्थसंकल्पीय प्रकाशन प्रकाशने महाराष्ट्र विधिमंडळाच्या व शासनाच्या संकेतस्थळावरून उपलब्ध करून देण्यात येतील.